मिटला प्रपंच तुटली उपाधी, शब्दस्वरे वेद गर्जती चारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. एकांतामध्ये महादेवाची रूपाची आठवण करून रडावं, महादेवासाठी रडावं, पैशासाठी रडू नये, प्रपंचासाठी रडू नये, व्यवहारासाठी रडू नये. माझ्या जीवनाचं सार्थक कधी होईल, माझा जीव शिवरूपात कधी विलीन होईल. शिवशक्तीचं पूजन करतो तो शिवरूप बनतो. देवाची पूजा करता करता आपण देवरूप बनून जाऊ. देव तेथेची जाणावा, तोची साधू ओळखावा. साधूचे लक्षण आहे, ज्यानं सहा साधले, ज्यानं सहावर विजय केला त्याला साधू म्हणतात. काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार मोजून घ्या, सहा झाले ना. आणि त्याला म्हणतात साधू. आणि हरिपाठात त्या साधूला म्हणतात साधू बोध झाला नोरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी, मोक्ष रेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरी भक्त. असा तो शिवरूप बनतो. म्हणून पूजा करता करता देवरूप म्हणून जातो. शिवभक्त बघा एवढ्यामध्ये शिवमंत्र स्वरूप असतो, कधी त्याच्या मुखातून शिवाचं नाम जात नाही. अशी जागा मिळाली मला ध्रुवासारखी, आमच्या मेजरच्या तिथं वर स्पेशल रूम आहे, तिथं मी गाथ्याचं पारायण केलं. 2 पारायण झाले माझे, आमचे मृदंगाचार्य, 2 पारायण. किती अभंग गायले असतील मी, जवळपास कमीत कमी 5000 अभंगाचं पारायण झालं माझं. इथून गेलो म्हणजे मी झोप काढत नाही, झोपच नसती, सारखं चिंतन. मनोनिया त्यांचे टाकोनी चिंतन, करावे स्मरण शंकराचे, नरदेहा माझी अलभ्य हा लाभ, पार्वती वल्लभ गावा गीते. म्हणून एवढ्यामध्ये बघा आपण शिवरूप व्हावं. याच देही याच डोळा भोगो मुक्तीचा सोहळा. काही लोक म्हणते मेला म्हणजे मुक्त झाला. मेल्यावर मुक्ती मिळत नाही. मेल्यावर जर मुक्ती मिळाली नसती असती ना, ते शिवपुराण लावायची काही गरज नव्हती, हा डोळे फोडायची काही गरज नव्हती. रात्री 11-11 वाजे लोक सकाळी बी लवकर येऊन हे सगळं झाड धूड अमकं टमकं सेवा करायची गरज होती का? नाही. मेल्यावर मुक्ती मिळत नाही, जिवंतपणे मुक्त झाला पाहिजे. याच देही याच डोळा भोगो मुक्तीचा सोहळा. याच्यासाठी याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. म्हणून देवरूप बनून जावं. शिवभक्त शिवमंत्र रूप झाल्यामुळं शिवस्वरूपातच ते असतात. साक्षातच एवढ्यामध्ये आपल्या घरी शिवच आले असं समजायचं. त्याचे चिन्ह आहे ओळखायचे. जे भामटं असतं ना, ते भामटं तेव्हाच लक्षात येतं आपल्या. ते इकडं पाहतं, इकडं करतं, इकडं चालतं, त्याची नजर सगळी हाड्याची चीत बोड्यावर आहे का नाही, आणि याची चीत निवदावर असते. कुठं सापडल मला काहीतरी गबाळ नाही. योग्याला काही लागत नाही, योग्याला फक्त तो मल्लिकार्जुन लागतो. जो मनुष्य त्याची मनोभावे पूजा करतो ना, अशा साधकाची शिवाचीच पूजा होते. मनोकामना त्याच्या पूर्ण होतात, पूर्ण होतात. म्हणून वृद्ध मोक्षाचं स्वरूप आणि एवढ्यामध्ये शिवलिंगाचे प्रकार, भस्मधारण रहस्य, शिवभक्ताचं आचरण काय आहे महाराज? शिवभक्ताचं आचरण काय आहे हे आम्हाला सांगा.